खर्डा शहरपासून जवळ असलेल्या मोहरी गावातील रामहरी गोपाळ घरे यांच्या शेतात यावर्षी चांगल्या प्रकारे हुरडा आल्याने त्यांनी आपल्या शेतात हुरडा पार्टीसाठी आमदार रोहित पवार यांना आमंत्रण दिले. हुरडा पार्टीमध्ये भरलेलं वांग, शेंगा चटणी, खोबऱ्याची चटणी, गुळाचा खडा आणि गोवारांच्या निखाऱ्यावरून काढलेलं कणीस, तळहातावर राख फुकत हातात पडलेला हुरडा याची चव काही खासच असते. रोहित पवार येणार असल्याने त्यांचे चाहते सुद्धा आले. त्यांनी रोहित बरोबर हुरडा पार्टी व वनभोजनचा आस्वाद घेतला.
रामहरी गोपाळघरे व तसंच त्यांचा पूर्ण परिवार, मित्र, पदाधिकारी यांच्या माध्यमातून त्यांच्या शेतामध्ये हुरडा पार्टीचा कार्यक्रम ठेवला होता आणि त्या कार्यक्रमासाठी मला सुद्धा बोलावलं होतं. आज जामखेड तालुक्यामध्ये दौरा करत असताना त्यांच्या शेतामध्ये जेवण करण्याचं नियोजन जेव्हा केलं तेव्हा तिथे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आले होते. मनसोक्त गप्पा झाल्या, चर्चा झाली, जेवण चांगलं होतं आणि मग अशा पद्धतीने इन्फॉर्मली सगळे एकत्रित येऊन आपापल्या परिवाराबद्दल, मित्रांबद्दल काही किस्से, अशा बऱ्याच काही चर्चा झाल्या. पूर्वी ज्या पद्धतीने आपण आपल्या घरीसुद्धा आणि जे आपले सगळे मित्रपरिवार त्यांच्या घरीसुद्धा अशा प्रकारच्या जे काही हुरडा पार्टी आपण त्याला म्हणतो, जेणेकरून फक्त एक औचित्य असतं की सगळ्यांनी एकत्रित यावं, चर्चा करावी. कौटुंबिक संबंध हे फक्त कुटुंबापुरते नसतात, तर त्याच्या बाहेर जातात. पार्टीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने कार्यकर्ते, पदाधिकारी मिळून ठिकठिकाणी आम्ही सर्वजण एकत्रित येत असतो. इथं आल्यानंतर खूप मनापासून आनंद वाटला आणि सगळ्यांनाच एकत्रित येऊन तिथं सगळे खूप शांतपणे एकामेकाचे विषय, अडचणी, सगळ्या गोष्टी तिथं सांगितल्या. काही लोक.
maharashtra TV 24 साठी धनसिंग साळुके, खर्डा.